स्वरा, आज राणी किचनमध्ये काय बनवलेलं आहे?
उपासाची गोड गोड पुरी बनलेली आहे.
आज बनवलेले आहे उपवासाची गोड गोड स्वीट पुरी बनवलेली आहे.
गोड गोड पुरी.
कशाची आहे? रताळ्याची.
याची
तर आपल्या राणी किचनला काय सांगणार तू?
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा.
Okay, thank you so much.
Bye.
Bye. Hello friends, तर राणी किचनकडून तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण उपवासासाठी खास स्पेशल अशी रताळी स्वीट अशी पुरी बनवलेली आहे. तर ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर अशाच न्यू रेसिपी तुम्हाला उपवासाच्या खास करून पाहायला मिळतील. तर आपण इथे रेसिपी चालू केलेली आहे. इथे आपण 2 रताळी घेतलेले आहेत, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत, कट करून आपण लोखंडी तव्यात शिजायला घातलेले आहेत. तर छान असे उकडायला ठेवलेले आहेत. त्यावरती आपण झाकण लावून ठेवणार. 5 ते 10 मिनटं आपण हे छान असे उकडून घेणार आहोत. तर छान अशी मऊसूद अशी रताळी आपली शिजलेली आहेत. पाहू शकता किती मऊ अशी शिजले गेलेली आहेत. तर ही छान अशी हाताने चुरडून घ्यायची आहेत, अगदी लगेच चुरडली जातात. तर अशी हाताने चुरडून छान अशी घेतलेली आहेत आपण. त्यातले जे काळपट आहे ते काढून टाकलेलं आहे. त्याचबरोबर आपण इथे राजगिरा पीठ घेतलेले आहे 1 वाटी. त्यानंतर 1 वाटी साखर आहे, मिक्सरला वाटून घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथे शिंगाडा पीठ छोटी वाटी घेतलेली आहे आणि त्याचबरोबर वेलची पावडर आणि सुंठ पावडर अशी त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे सर्व आपण छान असं दुधामध्ये मळून घ्यायचं आहे. जसं लागेल तसं दूध थोडं थोडं आपण घालून ते मळून घ्यायचं आहे. पाणी घालायचं नाही आहे, कारण रताळीमध्येच ऑलरेडी ते भिजून जातं आपलं पीठ. आणि 1 चमचा असं तूप घालायचं आहे, जेणेकरून छान असं सॉफ्ट आपला गोळा तयार होईल इथे. तर छान असं आपण हे सगळं मिश्रण मळून घ्यायचं आहे. तर ह्याच्यामुळे छान असं कुरकुरीपणा येतो आपल्याला तूप घातल्यामुळे. तर छान असा गोळा घट्ट आपला मळून झालेला आहे. तर तो अर्धा तास आपण असाच घट्ट मळलेला गोळा ठेवून दिलेला होता. त्यानंतर अर्धा तासाने आपण इथे पुरीसाठी तयारी घेतलेला आहे तयार करायला. तर छान असा एक गोळा करून घ्यायचा आहे. थोडंसं पीठ घ्यायचं आहे शिंगाड्याचं किंवा राजगिऱ्याचं, त्याच्यामध्ये भिजवून हा गोळा छान असा लाटून घ्यायचा आहे. छान असा लाटल्यानंतर त्याच्यावरती थोडंसं आपण त्याच्यावरती हे घालून घ्यायचं आहे, खसखस घालून घ्यायचे, जेणेकरून छान असा कुरकुरीपणा येतो. तर त्यावर आपण थोडीशी खसखस टाकून असंच लाटून घेणार आहोत, जेणेकरून खसखस ही छान अशी पोळीला लागेल. तर छान असं लाटून घ्यायचं आहे खसखस त्याच्यावरती. आणि नंतर वाटीच्या साहाय्याने छान अशा गोल पुऱ्या पाडून घ्यायच्या आहेत. आणि गोल पुऱ्या पाडल्यानंतर त्याला छान असे हे करायचं आहे, बोटाने छान असं त्याला गोल हे करून घ्यायचं आहे, जेणेकरून छान अशी पुरी आपली तळली जाईल. तर जेणेकरून होल केल्यानंतर छान अशी आपली पुरी तळली जाते चौबाजूनी. तर छान अशा स्लो गॅसवरतीच अगदी गोल्डन कलर येईपर्यंत छान अशा ह्या तळून घेतलेत आपण. तर पाहू शकता किती छान असा गोल्डन कलर आलेला आहे आणि छान अशा पुऱ्या आपल्या इथे तयार झाल्या आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मस्त छान अशा पुऱ्या आपल्या इथे तयार झालेल्या आहेत. तर मस्त खा, स्वस्थ राहा. नवरात्रीच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.